सिनेविश्वात सध्या लग्न सराई सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. काही दिवसांपूर्वी अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर व अभिनेत्री गायत्री दातार यांचा साखरपुडा पार पडला. त्यानंतर आता आणखी एका लग्नाची बातमी समोर आली. marathi सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेता प्रसाद ओक यांच्या मुलाचा नुकताच साखरपुडा पार पडला. या साखरपुड्याचे फोटो सध्या सोशल मीडियावर चांगलाच धुमाकूळ घालत आहेत. तसेच त्यासोबतच चाहत्यांमध्ये या बातमीची चांगली चर्चा रंगली आहे. या आनंदाच्या क्षणी अनेक चाहत्यांनी तसेच कलाकार मंडळींनी प्रसाद ओक व त्यांच्या कुटुंबियावर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. याशिवाय या फोटोवर कमेंट करत चाहत्यांनी आपला आनंद देखील व्यक्त केलाय. तर चला पाहूयात त्यांच्या या साखरपुड्यातील काही गोड क्षण.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.